गाईज, ॲक्च्युली ना मी आज सगळा बाजार केला पण फूल आणायला विसरली. पण माझ्या कुंद्याला एक फुल आलेलं होतं, म्हणजे आजची पूजा माझी साजरी झाली समजायची, देव पावला. त्याच्यानंतर हे सगळे आपले स्वतः झाडं लावायचा परिणाम सगळं घरी मिळालं मला. खूप खंत वाटत होती की मी फुलं आणले नाही, फुलं आणले नाही, मी कशी होईल वसुबारसची पूजा. बट मिळालं एक फुल, देवाच्या कृपेनेच आलं आणि ते आता मी देवाला वाहणार आहे. पूजा मांडते इथं आणि मग पुन्हा भेटते. बघा, माझी झाली वसुबारसची पूजा सुंदर अशी. हे गाईज, तर आज बघा मी कसली भाजी बनवली आहे. आज बनवली आहे मी शेवगा. दाखवते तुम्हाला, दिसते तर खूप छान आहे, टेम्पटिंग एकदम. हे बघा शेवगा आणि चपाती बनवली आहे आणि भात. इकडे कुकरमध्ये भात आहे, इकडे चपात्या आहेत आणि आता बनवत आहे माझ्या मिस्टरांचा फेवरेट ठेचा. Lots of green chilli, lots of garlic and very little bit of, very few of groundnuts and salt accordingly. हिरवी मिरची, शेंगदाणे, लसूण आणि मीठ बस. आणि मी ते कुटते. मी दळू शकते, बट ना कुटून केलेल्या ठेच्यामध्ये जी चव असते ना ती काहीतरी औरच असते. तीच आवडते त्यांना म्हणून मी कुटते. Diwali gift from office and here is a lot of sweets. याच्यात मे बी गुलाबजाम, हे रसगुल्ला आहे यावेळेस. After that this is bhakarwadi, Chitale bhakarwadi. After that शेव आहे, मसाला शेव आहे. आणि त्याच्यानंतर हे काय, Chitale spicy potato chivda. Oh my god, wow, so nice. छान आहे सगळं, व्यवस्थित आहे.